नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी व्याकरण प्रश्न आणि उत्तरे म्हणजे सराव प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, हे परीक्षेला जाण्यापूर्वी नक्की रिव्हिजन करा. प्रश्न पहिला, कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो हे कोणत्या प्रयोगाचे वैशिष्ट्य आहे? आणि पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, पुराण कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. विद्यार्थ्यांना याचं बरोबर उत्तर काय असेल नक्कीच सांगा आणि बरोबर उत्तर आहे कर्तरी प्रयोग. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, पुढील विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे हे ओळखायचं आहे. आणि पर्याय आहेत गाव, ग्राम, तात्काळ, धीमेपणे, जुळवाजुळव, मोडतोड, गारठा, उष्मा. आणि विद्यार्थ्यांनो, चुकीचा पर्याय निवडायचा आहे आणि बरोबर उत्तर आहे गाव, ग्राम. पुढील प्रश्न आहे, मराठीची लिपी कोणती आहे? आणि त्याचे पर्याय आहेत नस्तालिक, ब्राह्मणी, देवनागरी, सकळ. आणि मराठी लिपी कोणती आहे विद्यार्थ्यांनो? बरोबर उत्तर नक्कीच टाईप करा आणि बरोबर उत्तर आहे देवनागरी लिपी ही मराठी लिपी आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. किरण चपाती खातो या वाक्याचे रीती भूतकाळी वाक्य कोणते होईल ते ओळखायचं आहे. पर्याय आहेत किरण चपाती खात असतो, किरण चपाती खात जाईल, किरण चपाती खात असे, किरण चपाती खाणार आहे. आणि रीती भूतकाळी वाक्य आहे किरण चपाती खात असे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. अचेतन शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? आणि तुमचे पर्याय आहेत चैतन्यरहित, विनाशी, अजरामर, सजीव. आणि अचेतन शब्दाचा समानार्थी शब्द आहे चैतन्यरहित, हा बरोबर पर्याय आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, हिमालय पर्वत आहे या वाक्यातील कर्म कोणते आहे? कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखता आलं पाहिजे. पर्याय आहेत आहे, हिम, पर्वत, हिमालय. आणि विद्यार्थ्यांनो, कर्म म्हणजेच बरोबर उत्तर आहे पर्वत. पुढील प्रश्न आहे, तो येत असेल या वाक्याचा काळ कोणता आहे? पर्याय आहेत अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण वर्तमानकाळ, पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भूतकाळ. आणि विद्यार्थ्यांनो, अपूर्ण भविष्यकाळी वाक्य आहे हे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. त्याने हरिणास धरले हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? पर्याय आहेत भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग, कर्मणी प्रयोग. त्याने हरिणास धरले हे भावे प्रयोगाचे उदाहरण आहे. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी आज्ञार्थी वाक्य कोणते आहे? आणि पर्याय आहेत अबब केवढी प्रचंड आग ही, तो काम करतो, तू पुस्तक वाच, पुस्तक हे ज्ञानाचे साधन आहे. आणि आज्ञार्थी वाक्य कोणतं आहे याच्यातील? तू पुस्तक वाच, आज्ञा केली गेलेली आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. आकाशवाणीद्वारे जागतिक पातळीवर संदेश पोहोचविला जातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. पर्याय आहेत अकर्मक कर्तरी, भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, सकर्मक कर्तरी प्रयोग. आणि विद्यार्थ्यांनो, बरोबर उत्तर आहे कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे हे. पुढील प्रश्न आहे, मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तास शाळेचा अभ्यास करतो या वाक्याचा प्रकार ओळखा. आणि पर्याय आहेत प्रधान वाक्य, केवल वाक्य, संयुक्त वाक्य, गौण वाक्य. आणि विद्यार्थ्यांनो, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे हे? संयुक्त वाक्य आहे. दोन वाक्य एकत्र आलेले आहेत. पुढील प्रश्न आहे, समानार्थी शब्द सांगा. आणि शब्द आहे स्पृहा, याचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. आणि पर्याय आहेत आवड, ईर्ष्या, गरज, इच्छा. आणि बरोबर उत्तर आहे इच्छा. इच्छा हा स्पृहाचा समानार्थी शब्द आहे. पुढील प्रश्न आहे, अपरिहार्य या शब्दाला विरुद्धार्थी शब्द लिहा किंवा सांगा. पर्याय आहेत परिहार्य, ऐच्छिक, अनावश्यक, आवश्यक. आणि विद्यार्थ्यांनो, बरोबर उत्तर आहे परिहार्य. प्रश्न नीट वाचत चला म्हणजे उत्तर चुकणार नाही. समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय आहेत प्रख्यात, तलवार, कुऱ्हाड, भाला. आणि समशेर म्हणजेच काय? तर उत्तर आहे तलवार. पुढील प्रश्न आहे शेवटचा, न्यायाधीशांकडून दंड आकारण्यात आला या वाक्याचा काळ ओळखा. अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ, साधा भूतकाळ. या चार पर्यायापैकी तुम्हाला पर्याय ओळखायचा आहे आणि उत्तर आहे साधा भूतकाळी वाक्य आहे हे. विद्यार्थ्यांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.